रामराम शेतकरी मित्रांनो मित्रांनो श्रीलंका सरकारने कांदा आयातीवरील शुल्क हे वाढवलेलं आहे. तर मित्रांनो, हे शुल्क किती वाढवलेलं आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्यापूर्वी माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना एक आग्रहाची विनंती. मित्रांनो, आपण Majha Baliraja नावाने व्हॉट्सअप चॅनल चालू केलेला आहे. त्या चॅनलवर जाऊन आपण ते चॅनल फॉलो करा. त्या चॅनलवर आपल्याला सकाळी कांदा आवक, त्यानंतर कांदा बाजारभाव, कांदा बाजारातील महत्त्वाच्या बातम्या त्या चॅनलवर आपल्याला अगदी मोफत या पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ते चॅनल फॉलो करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी त्याची लिंक टाकणार आहे. नक्की आपण ते चॅनल फॉलो करा. Majha Baliraja YouTube channel तसेच Majha Baliraja व्हॉट्सअप चॅनलवरती आपल्याला महत्त्वाची आणि योग्य माहिती अगदी थोडक्यात ही दिली जाते. तर मित्रांनो, आता पाहूयात श्रीलंका सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याची माहिती. मित्रांनो, श्रीलंका सरकारने कांद्याची ड्युटी ही वाढवलेली आहे. त्याचं कारण म्हणजे श्रीलंकेमध्ये आलेलं कांद्याचं पीक. मित्रांनो, तेथे कांद्याचं पीक हे आलेलं आहे आणि तेथील कांद्याचं पिकाला भाव मिळावा त्यासाठी आता बाहेरून येणाऱ्या कांद्यावर श्रीलंका सरकारने ड्युटी ही वाढवलेली आहे. तर मित्रांनो, आता त्यामुळे भारतीय कांदे श्रीलंकेमध्ये महाग मिळतील आणि परिणामी आपल्याकडून तिथे जे कांदे जाणार आहेत ते कांदे कमी जातील. मित्रांनो, त्याचा परिणाम काही दिवस आपल्याला बाजारपेठेमध्ये दिसेल आणि नेमकी ड्युटी किती वाढवले ते पाहूयात. मित्रांनो, पूर्वी एल के आर दहा प्रति किलो ड्युटी ही होती, तीच ड्युटी आता एल के आर पन्नास प्रति किलो ही करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, मोठी वाढ ड्युटीमध्ये श्रीलंका सरकारकडून करण्यात आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.